नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या पुढच्या काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की बॅचलर पार्टीचं आयोजन केलेलं असतं, त्यामध्ये दोघांनीही खूप ड्रिंक केलेले असते व ते कला आणि अद्वैत दोघंही नशेमध्ये असतात. ते दोघेही बाहेर आलेले असतात. बाहेरच्या गुलाबी थंडीमध्ये ते एन्जॉय करत असतात. कला अद्वैतला म्हणते की खरे तुझं वागणं बरं नव्हे असं म्हटल्यानंतर कला हसू लागते आणि कानामध्ये इयरफोन जे असतात, कला आता त्या इयरफोन्स काढत असते आणि अद्वैतचा हात तिच्या हातात बांधत असते. त्यावेळी अद्वैत म्हणतो की अगं हे काय करते आहेस तू? कला म्हणते की अरे चांदेकर, हा अशीच साथ आता सुटायची नाही, ही साथ आपली सात जन्मांसाठी बांधली गेलेली आहे, त्यामुळे तू काय माझ्यापासून बाजूला होऊ शकत नाही. अद्वैत हा कलाकडे बघतच असतो. अद्वैत कलाला म्हणतो की खरे तुझं काय चाललं आहे? तेव्हा कला म्हणते की चांदेकर, माझं काहीही चाललं नाही आहे, खरं तर मी I love you Chandekar असं ती खूप मोठ्याने म्हणते. कला फुलांचे उधळण अद्वैतच्या अंगावरती करत तिथे झेंडूची फुलं असतात ती घेते आणि सर्वांच्या समोर म्हणते की I love you Chandekar, मी तुझ्यावरती प्रेम करायला लागली आहे असं कला सगळ्यांसमोर खूप ओरडून ओरडून अद्वैतला सांगत असते आणि तिचं प्रेम कबूल करत असते. दारूच्या नशेमध्ये कलाने सगळं काही अद्वैतला खरं सांगितलेलं असतं. कलाने तिचं प्रेम देखील अद्वैतला कबूल केलेलं असतं.